मोखाडा जिल्हा परिषद गाळेवाटप दिरंगाईमुळे व्यावसायिक आक्रमक. पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात वार्ड क्रमांक 12 मध्ये नगरपंचायत आरक्षण क्रमांक 51 M26 municipal purpose commercial zone असलेल्या ठिकाणी जिल्हा परिषदेने गाळे बांधले आहेत. सदरील जागेवर मागील 20 ते 25 वर्षांपासून व्यवसाय करणाऱ्यांना गाळे बांधून भाड्याने देण्यात येणार होते. गाळ्यांचे काम पूर्ण होऊन महिने उलटले तरीसुद्धा व्यावसायिकांना गाळ्यांचा ताबा देण्यात आलेला नाही. जाणून बुजून ताबा देण्यास दिरंगाई केली जात आहे असे व्यावसायिकांचे मत आहे. मागील कित्येक वर्षांपासून ग्रामपंचायत व त्यानंतर नगरपंचायतीला वेळोवेळी भोगवटा अदा करून आम्ही येथे धंदा करत आहोत. नगरपंचायतीने आमचा पाठपुरावा करावा तसेच आम्हाला दिलेल्या आश्वासनानुसार गाळ्यांचा ताबा देण्यात यावा असे निवेदन सर्व व्यापाऱ्यांनी एकजूट होऊन नगरपंचायतीला दिले. माननीय नगराध्यक्ष अमोल पाटील साहेब, मुख्याधिकारी नगरपंचायत मोखाडा, उपनगराध्यक्ष नवसू दिघा साहेब व मोखाडा नगरसेवकांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. व्यापाऱ्यांसोबत फसवणूक करण्यात आली तर त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण होईल आणि असे झाले तर आम्ही आमरण उपोषण करू असा इशारा महिलांनी दिला. inews28साठी मोखाडा तालुका मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशी यांची रिपोर्ट.